IT क्षेत्रात नोकऱ्या का जात आहेत? आतली कारणं जी फारशी कोणी सांगत नाही. आज मला तुम्हाला एक थेट प्रश्न विचारायचा आहे. आपण रोज बातम्या वाचतो, layoffs, cost cuts, senior लोक बाहेर पडताना दिसतात. रोज वेगवेगळ्या कंपन्यांची नावे येतात, बातम्या येतात. पण खरी चिंता ही नाही की नोकऱ्या का जात आहेत. खरी चिंता ही आहे की आपण नेमकं काय बदलतंय हे समजून घेतोय का? कारण हे जे घडतंय ते एक temporary slowdown नाही आहे. हा IT उद्योगाचा structural shift आहे. थोडं थांबून विचार करा. 2008मध्ये मंदी आली होती, 2020मध्ये कोविड आला. त्या दोन्ही वेळेला एक गोष्ट स्पष्ट होती, काम थांबलं होतं पण मॉडेल बदललं नव्हतं. आज परिस्थिती वेगळी आहे. आज प्रश्न काम कधी परत येईल हा नाही आहे. आज प्रश्न आहे, काम करण्याची पद्धतच बदलली आहे का? आणि याचं उत्तर आहे, हो, बदलली आहे. पूर्वी क्लायंट पैसे देत होता लोकांच्या संख्येसाठी, पण आज तो पैसे देतो आउटकमसाठी. टाइम अँड मटेरियल मॉडेल हळूहळू संपतंय. फिक्स प्राइस मॉडेलवर क्लायंटचा विश्वास कमी होत चाललाय. Outcome based engagement वाढतायत. याचा सरळ अर्थ काय आहे? लोक कमी पण केपॅबिलिटी जास्त. हे स्वीकारणं सोपं नाही, पण हेच वास्तव आहे. आता इथे अनेकांना वाटतं हे सगळं AI मुळे होतंय. मी तुम्हाला थोडं वेगळं सांगतो. AI आहे ना, हे नोकऱ्या घेत नाहीये. AI काम संपत नाहीये. AI repetitive value नष्ट करतं. Manual testing, reporting, monitoring, coordination ही कामं संपत नाही आहेत, ती ऑटोमेट होत आहेत. आणि जे काम प्रिडिक्टेबल आणि रिपिटेटिव्ह आहे ते भविष्यात माणसाकडे राहणार नाही. हा दोष AIचा नाही आहे, हे इव्हॉल्युशन आहे आणि होणारच आहे. आता अजून एक मुद्दा आहे जो फार कमी लोक उघडपणे बोलतात, पण तो आज ITमधला एक खूप महत्त्वाचा मोठा बदल आहे. ग्लोबल केपॅबिलिटी सेंटर्स, GCCs. आज जगभरातील बँका, रिटेल कंपन्या, फार्मा, टेक जायंट्स थेट भारतात स्वतःचे IT teams उभारत आहेत, ऑफिसेस सुरू करत आहेत. आज भारतात 1800 पेक्षा जास्त GCCs आहेत. सुमारे 22 लाख लोक तिथं काम करत आहेत. 2030 पर्यंत हे आकडे 3000 GCCs आणि 50 लाखांपर्यंत एम्प्लॉईज पर्यंत जाणार आहे. तर जरा विचार करा, हेच काम पूर्वी कोण करत होतं? भारतीय IT सेवा कंपन्या. आज क्लायंट म्हणतो, "Why outsource when I can build it myself in India?" कारण त्यांना जास्त नियंत्रण हवं आहे. वेंडर मार्जिन म्हणजेच पैसे वाचवायचे आहेत. त्यांना थेट टॅलेंट हवं आहे. इनोव्हेशन आणि कोर गोष्टी त्यांना स्वतःकडे ठेवायचे. प्रत्येक नवीन GCC म्हणजे एक आउटसोर्सिंग कॉन्ट्रॅक्ट कमी असा त्याचा अर्थ आहे. हा बदल एकदम होत नाही आहे, लाऊड नाही आहे, पण नक्कीच डीप आहे असं मी म्हणेन. आता इथे एक महत्त्वाचा प्रश्न निर्माण होतो. कॉस्ट कट करताना कंपन्या थेट लोकांना काढतायत का, की आधी दुसऱ्या कुठल्या खर्चाला कात्री लावतात? वास्तव असं आहे, layoffs म्हणजे पहिल्याच दिवशी इंजिनियर्स काढले जात नाहीत किंवा एम्प्लॉईज काढले जात नाहीत. तर सुरुवात होते SG&A खर्चापासून, म्हणजे सेल्स, ॲडमिन, ट्रॅव्हल याच्या खर्चापासून. बोनस आणि इन्क्रिमेंट्स कमी केले जातात किंवा डिफर करतात. कॉर्पोरेट इव्हेंट्स किंवा ट्रॅव्हल्सचे खर्च कमी केले जातात. बेंच पॉलिसीज कडक केल्या जातात आणि त्यानंतर शेवटी middle management लेयर्स मधले लोक कमी करतात. म्हणजेच पहिला मॅनपॉवरमध्ये आघात हा मिडल मॅनेजमेंट लेअरमधील नॉन बिलेबल रोल्सवर होतो, कारण कंपन्यांच्या डोळ्यासमोर एकच प्रश्न असतो, हे रोल्स थेट रेव्हेन्यू क्रिएट करतात का? जर याचं उत्तर स्पष्ट नसेल किंवा नाही असं असेल तर तो रोल कमी केला जाऊ शकतो आणि ले ऑफमध्ये तो रोल जाण्याचा धोका खूप वाढतो. मग सगळ्यात जास्त फटका कोणाला बसतो? हे ऐकणं थोडं अस्वस्थ करणार आहे, पण आज सर्वाधिक दबावात आहेत delivery managers, project managers, account managers, client partners, governance कंप्लायन्समधले Rolls, quality, reporting, कॉर्डिनेशनमधले Rolls आणि दीर्घकाळ बेंचवर असलेले लोक. एकेकाळी ही पदं अत्यंत सुरक्षित मानली जात होती, आज ती कॉस्ट म्हणून पाहिली जात आहेत. गेल्या एका वर्षात हजारो सिनियर IT प्रोफेशनल्सनी मोठ्या कंपन्या सोडल्या आहेत किंवा त्यांना त्या सोडाव्या लागल्या आहेत. हा आकडा नाही, हा एक सिग्नल आहे. कदाचित आणि मोठ्या प्रमाणात नोकऱ्या जाण्याची ही सुरुवात असू शकते. आता आपण एक अनकम्फर्टेबल पण प्रामाणिक प्रश्न विचारायला हवा. यात कर्मचारीही काही अंशी जबाबदार आहेत का? हा प्रश्न कठीण आहे, पण टाळता येत नाही. अनेक सिनियर लोकांनी गेल्या काही वर्षात टेक्नॉलॉजीपासून दूर जाण्याचा निर्णय घेतला. Coding is for juniors, architecture is not my role, management is my strength असं म्हणून. तो निर्णय त्या काळात योग्य वाटला, पण आज मार्केट वेगळं आहे. आज मार्केट एकच गोष्ट मागतं, technology with leadership. Leadership alone is no longer enough. आज अनुभव महत्त्वाचा आहे, पण तुमची टेक्निकल कौशल्ये अपडेटेड नसतील तर अनुभवाची वर्षे कुचकामी ठरतात. आणि म्हणूनच भारतीय आयटीचा जुना पिरॅमिड हळूहळू कोसळतोय. खाली मोठा फ्रेशर बेस, वर थोडे मॅनेजर्स, हा मॉडेल आता टिकत नाही. आज कंपन्यांना हव्यात लहान, चपळ, अत्यंत कौशल्यपूर्ण टीम्स. हेडकाउंट नाही, केपेबिलिटी हवे. मग प्रश्न येतो, IT कंपन्या किंवा आयटीचं फील्ड संपते का? तर अजिबात नाही. आयटीचं फील्ड संपत नाही आहे, ती मॅच्युरिटीमध्ये प्रवेश करते असं मी म्हणेन. भविष्यात वाढ होईलच, पण ती कशामध्ये? क्लाउडमध्ये, सायबर सिक्युरिटीमध्ये, data engineering, AI governance, product engineering, consulting आणि ॲडवायझरी यांच्यामध्ये. ज्या कंपन्या या व्हॅल्यू चेनवर वर जात राहतील त्या टिकतील. जे फक्त मॅनपॉवर सप्लायवर अडकतील त्यांना संघर्ष करावा लागणारच आहे. आणि शेवटी एक विचार, आज नोकऱ्या जात आहेत पण संधी संपत नाही आहेत, फक्त संधींचा प्रकार बदलतोय. म्हणून आजचा मंत्र स्पष्ट आहे, नोकरीची सुरक्षितता नाही, कौशल्यांची सुरक्षितता महत्त्वाची आहे. जो बदल स्वीकारेल तो पुढचं दशक पाहिल, जो बदल नाकारेल तो भूतकाळात अडकून राहील. कसा वाटला हा विषय? जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बिझनेस कंपास मराठीसोबत राहा. या आणि अशा कुठल्या विषयांवर व्हिडिओ पाहायला आवडेल ते नक्की सांगा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.